अकोला जिल्ह्यातील गावागावात कुणबी मराठ्याचा सेवक निर्माण करा, मनोज जरांगे पाटील. अकोला जिल्ह्यातील संपूर्ण गावागावात कुणबी मराठ्याचा एक सेवक निर्माण करा. त्यानंतर गाव पातळीवर एक समिती गठीत करून गोरगरीब लोकांची सेवा करावी, त्यांची थांबलेली अडकलेली कामे पूर्ण करावी, असे आवाहन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. बार्शी टाकळी तालुक्यातून अनेक कार्यकर्ते मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या मीटिंगला गेले असता सदर मीटिंगमध्ये त्यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना असे आवाहन केलंय की यावेळी राजीव बाप्पू देशमुख, राजीव शिंदे, पत्रकार विठ्ठलराव महल्ले, पत्रकार प्रदीप गावंडे, सतीश पाटील गावंडे आदी मराठा कार्यकर्ते मोठ्या संख्येने अकोला जिल्ह्यातून उपस्थित होते. यावेळी अकोला जिल्ह्याची जबाबदारी मनोज पाटील जरांगे यांचे सक्रिय कार्यकर्ते राजीव बापू देशमुख यांच्याकडे अकोला जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बार्शी टाकळी तालुक्याची जबाबदारी राजीव शिंदे, पत्रकार विठ्ठलराव महल्ले, पत्रकार प्रदीप गावंडे, सतीश पाटील गावंडे इत्यादींकडे सोपवण्यात आली आहे. प्रसंगी मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी घेतलेल्या बैठकीमध्ये त्यांनी असे आवाहन केले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रत्येक गावागावात सुरुवातीला एक कुणबी मराठ्यांचा सेवक निर्माण करा आणि त्यातूनच गाव पातळीवर एक समिती तयार करून त्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांचा आणि गोरगरीब लोकांची कामे प्रामाणिकपणे करावी, असे आवाहन केले आहे. राजीव बापू देशमुख, राजीव शिंदे तसेच ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव महल्ले, पत्रकार प्रदीप गावंडे, सतीश पाटील गावंडे इत्यादी कार्यकर्त्यांसोबत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी विविध विषयावर चर्चा केली आहे आणि कुणबी मराठ्यांचा सेवक निर्माण करा, त्यातूनच एक समिती गठीत करा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील या सेवकाने, या समितीने गोरगरीब शेतकऱ्यांची आणि गोरगरीब लोकांची प्रामाणिकपणे कामे करावीत, असे त्यांनी आदेशित केले आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज पाटील जरांगे यांच्या प्रत्येक उपोषणाला सार्वजनिक जनतेचा मोठा सहभाग असतो. आगामी उपोषणाची माहिती मनोज जरांगे पाटील आपल्या कार्यकर्त्यांना लवकरच देणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कुणबी मराठ्याची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, असे सुद्धा दादांनी यावेळी सांगितले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.